ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सोडण्यात आल्या असून डोंबिवली पश्चिम येथील मोठागाव चौक येथून देखील चाकरमानी कोकणात रवाना झाले. या प्रवाशांना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या. तर युवासेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवत रवाना केलं. यावेळी माजी महापौर विनिता राणे, शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक विश्वनाथ राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोकणात गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जातो. गौरी गणपतीसाठी कोकणवासी मोठ्या प्रमाणावर गावी जातात. मात्र कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कोकणवासियांची ही समस्या लक्षात घेऊन चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध केली आहे. कोकणवासियांना निश्चित स्थळी जाण्यासाठी खेड, दापोली, चिपळूण, गुहागर, माणगाव, महाड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, मालवण, कुडाळ, वैभववाडी, देवगड, कराड, कोल्हापूर बस सेवेची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्यात एस टी कर्मचाऱ्यांचा संप असून देखील चाकरमान्यांसाठी आज कोकणात बस सोडल्या असून डोंबिवलीतून सुमारे दोन हजार पाचशे प्रवासी कोकणात रवाना झालेत. याबाबत एस टी ड्रायव्हर कंडक्टरचे आभार असून त्यांच्या मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार असल्याचं दिपेश म्हात्रे यांनी सांगितलंय.
बाराशे बसेस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतोय. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेला आहे आणि सुखरूप लोक पोहोचतील अशी आशा आम्हाला आहे. टोटल बाराशे बसेस आहेत.
अ, माझं नाव विश्वनाथ कृष्णम गावडे. सन्माननीय श्री दिपेश म्हात्रे साहेब यांच्या अ, यांच्या माध्यमातून आणि सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मागची चार पाच वर्ष झाले बस सेवा येथे मोफत बस सेवा सोडली जातात तिथून डोंबिवलीमधून आणि त्याचा डोंबिवलीमधील भरपूर लोक प्रवास अ, म्हणजे प्रवासाचा अनुभव घेतात, त्याच्यातून प्रवास करतायत आणि डॉक्टर साहेबांचे आणि दिपेश म्हात्रे साहेबांचे खूप खूप धन्यवाद यासाठी, कारण एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या जास्त संख्येने बसेस सोडणं हे काय खायचं काम नाहीये. तर भरपूर लोक म्हणजे आणि त्यांचे नुसतं प्रवास बस सोडणं हे नाहीये, तर प्रत्येक प्रवासाची काळजी घेणं, त्यांचा पूर्ण प्रवास सुखरूप होतोय, पोहोचतात की नाही, जागा पूर्ण जागेपर्यंत पोहोचतात की नाही याची सुद्धा काळजी घेतली जाते. त्यांच्या आता एवढं बस जवळजवळ मला वाटतं ह्या आमच्या वॉर्डमधून वॉर्ड नंबर फिफ्टी थ्रीमधून एक्कावन्न बस आता सोडल्या जातात. एक्कावन्न बसमध्ये परत वाहन वाहन चालक असतील, अं, पुन्हा कंडक्टर आहेत, त्यांच्यासुद्धा त्यांनी अं, नाश्त्याची जेवणाची सगळी सोय केली जाते त्या. आणि त्यांचं म्हणजे अं, मला असं वाटतं म्हणजे डॉक्टर श्रीकांत साहेबांचं आणि अं, मुख्यमंत्री साहेब आपले एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बस सेवा आमच्यासाठी उपलब्ध करून दिले.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.